श्री क्षेत्र कर्जत धाकटी पंढरी रथयात्रा उत्सव निमित्त सर्व भाविक भक्तांची उपस्थिती झालेली आहे. विशेष तत्वानं श्री क्षेत्र अकोलेचे आमचे परममित्र, परमस्नेही सुनीलजी खाडे, ज्यांचं खऱ्या अर्थानं पर्यावरण आणि एक कृषीप्रधान देश आपला, ऑर्गॅनिक जीवन कसं असावं हे शिकवण्याचं कार्य आमचे आदरणीय एक वारकरी संप्रदायाचे पाईक, निष्ठावंत भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये असणारे आदरणीय सुनीलजी खाडे अकोलेकर. आणि खऱ्या अर्थानं संत कृपा झाली इमारत फळा आली या त्या न्यायानं आज ह्या पवित्र ठिकाणी ते विराजमान झालेले आहेत. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, आणि त्यांच्याही पवित्र कुळामध्ये जन्म झालेला आहे. आदरणीय I P S अधिकारी संतोषजी खाडे यांचे ते जवळचे ऋणानुबंध, त्यांचे बंधुत्व खऱ्या अर्थानं त्यांचं आहे. आणि सातत्याने परमार्थ करत असताना परमार्थ करावा कसा हे त्यांना समजलेलं आहे, कारण संत वाङ्मय त्यांनी वाचलेलं आहे. आणि जीवन जगावं कसं, हे आता मरावं कसं हे सर्वांना माहितीच आहे. सगळे आम्ही महाराज मंडळी सांगतो मरायचं आहे सर्वांना, पण जगायचं कसं आणि काय खाल्ल्याने काय होतं, आणि ऑर्गॅनिक खाल्ल्याने निश्चितच आपल्या बुद्धीमध्ये निश्चितच एक तेज उपलब्ध होतं, प्राप्त होतं. आणि आपलं हे सर्व बुद्धी आहे ना, ती सर्व बुद्धी आपली आहारावरती अवलंबून आहे. आपण पौष्टिक आहार न खाल्ल्यामुळे आपल्याला तरुणपणामध्येच आपल्याला पॅरालिसिस होणे, किडनी स्टोन होणे, डायलिसिस करण्याची गरज पडते, हार्ट अटॅकचे प्रमाण वाढलेत. आपण काय करतो, विषमुक्त न खाता आपण विष खातोय, विष आपण आपल्या हातानं आपण विष खातोय. आणि ते जनजागृती करण्याचं काम आपण वारकरी संप्रदायाने सातत्याने केलं पाहिजे. आणि तेच कार्य खऱ्या अर्थानं आमचे ऋणानुबंध सुनीलजी खाडे यांच्या माध्यमातून सातत्याने आणि विशेष करून माझा शेतकरी राजा कसा सुखी झाला पाहिजेत हे त्यांचे अथक परिश्रम सातत्याने असतात. आणि त्यांची आज सुवर्ण संधी आणि सुवर्ण भेट आज खऱ्या अर्थानं आज अशा ह्या आषाढी रथयात्रा निमित्त आपल्याला लाभलेला आहे. आणि आपल्या ह्या Kuldhran गावामध्ये सुद्धा ती भेट देऊन निश्चितच आपलं हे महाराष्ट्र कसा सुखी होईल याचा त्यांचा अतोनात प्रयत्न असतो. आणि शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन, <coughs> चांगल्यारीत्या मार्गदर्शन करण्याचं काम आमचे हे मित्र करत असतात.
रामकृष्ण हरी.
कृष्ण.
वा. आणि खरोखरच त्यांचा एक विचार, त्यांचा विचार एक विचारश्रेणी मी काही अनुभवलेली आहे. आणि विचारश्रेणी माणसाची असावी कशी आणि काय खाल्ल्याने काय होतं. युक्त आहार विहार नेमिंद्रियाचे सार, पौष्टिक आहार कहा खा. आणि पौष्टिक आहार खाल्ल्यानंतर आपली बुद्धी न निश्चितच तेज होणार आहे आणि निश्चितच आपल्या जीवनाचं परिवर्तन आहारावरती अवलंबून आहे. आपली बुद्धी ही आहारावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे चांगलं खा, चांगलं पेरा, चांगलं उगवेल. त्यांचा एक संदेश आहे, चांगलं पेरा म्हणजे चांगलं उगवेल. कारण शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आपण जर चांगलं पेरलं तर निश्चित आम बीज लगाया बबुल का तो आम कहा से आए. जर आपण बाबळीचं झाड लावलं तर निश्चित काटे येतील, पण आंब्याचं झाड लावल्यानंतर आपल्याला आंबा खायला भेटेल. आणि त्या ध्येयानं आपण सर्वांनीच आमचे मित्र यांच्या समवेत कीर्तनाच्या दरम्यान आमचा प्रवास आहे आणि निश्चित त्यांच्या हातून अशीच सेवा घडो अशी कुळधरणची अस्मिता जगदंबा माता चरणी, ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी, गोदरनाथ महाराज चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना. आणि आज विशेष म्हणजे विठेवरचा मालक आज ह्या पवित्र ठिकाणी कर्जतमध्ये ते आगमन विराजमान झालेले आहेत. आणि विठेवरचा मालकांचा आशीर्वाद आपल्या सर्व शेतकरी राजावरती, विशेष करून माझा वारकरी राजा आणि शेतकरी राजा सुखी झाला पाहिजेत. आणि आपण सर्वांनी अशीच सेवा आपल्या हातून घडो अशी कुळधरणची अस्मिता जगदंबा माता चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.